हे काय, डायरेक्ट गॅसवरच जाळ लागला. तर अशी एक भन्नाट रेसिपी आहे. तर त्याच्या आधी मी सकाळ सकाळी कामावरनं आली, मस्त अशी फ्रेश झाले आणि म्हणलं चला आज ना मस्त निवांत बसून ना चहा पाव खावा. तर मस्तपैकी चहा पाव खाऊन घेतला, कारण ना स्वयंपाकाला लागण्यासाठी एनर्जी पाहिजे होती. तर चपात्याचं पीठ मळून ठेवलं आणि हे दिसतंय ना तुम्हाला, तर हे माझ्या आईनं आणलेली कलम म्हणजे एक पेढ्याचा प्रकार आहे खव्यासारखा, त्याचीही मी पोळी बनवते अशी पुरणासारखी, ती सोहमला खूप आवडते. तर त्याच्या आधी ना चपात्या सगळ्या बनवून घेतल्या. आणि मला ना लहानपणी अजिबात आधी चपात्या येत नव्हत्या, पण आता बघू शकता माझी चपाती टम फुगते. आणि लहानपणी म्हणलं तर मला 10वी 11वी पर्यंत ना चपातीच बनवता येत नव्हती, नुसत्या वातड होत होत्या. आणि आता आई जेव्हा आली ना तेव्हा आई म्हणते की बापरे, आधी तर चपाती म्हणलं की पळून जायचीस आणि आता बघ किती छान येत आहेत. तर ही पण मस्त पोळी फुगलेली माझी खव्याची. त्यानंतर ना खोबरं ठेवलं गॅसवर भाजत, कारण ना सोलापूरची स्पेशल जी आमटी आहे ती आमटी मी करणार आहे, बाजार आमटी. त्यासाठी आपले सगळे बेसिक मसाले, जसे आपण चिकन मटनला मसाले रेडी करतो ना, तसं हे वाटण बनवून घ्यायचं, रेडीमेड सुद्धा मिळतं. तर हे वाटण बनवून घेतलेलं आहे आणि आपल्या डाळी टाकून तुरीची, मुगाची आणि आपली ह्याची रोजची रेग्युलरची मसूरची वगैरे डाळ टाकायची आहे आणि ती डाळ शिजून घ्यायची आहे. त्यानंतर ना सगळे मसाले मी अशा प्रकारे एका वाटीमध्ये जमा करते, म्हणजे घाई गडबड नाही होणार आणि जेणेकरून मसाले ना आपले करपणार पण नाहीत. तर इथं डाळ छान अशी गाळ शिजून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही. आणि नंतर ना घोटणीनं घोटून घेतलेली आहे. सोलापूरची ना बाजार आमटी खूप म्हणजे प्रत्येकाच्या घरी कंपल्सरी बनते, पण मी कधीतरी बनवते, कारण ह्याच्यात खूप मसाले असतात आणि मसाल्याने मग घरातल्यांना ऍसिडिटीचाही प्रॉब्लेम होतो. तर राई टाकून घेतलेली आहे ह्याच्यामध्ये, मस्त राई तडतडली की ह्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपले जे मसाले होते ह्याच्यासाठीच म्हणत होते वेगळ्या बाउलमध्ये मी असे मसाले घेतलेले आहेत, म्हणजे ते करपणार नाहीत. आणि लगेच आपल्याला ना ह्याच्यामध्ये जे आपण वाटण बनवलं ना, हे वाटण कांदा आणि लसूण आणि आपलं जे खोबरं आहे ना ते अशा प्रकारेच भाजून घ्यायचं आहे. आणि असं मस्तपैकी ह्याला काळा रंग आला पाहिजे. आणि हे सगळं वाटण मस्त तेलामध्ये असं फ्राय करून घ्यायचं आहे. एक नंबर होते आमटी आणि त्याच्यावरतून लिंबू वगैरे पिळून खाल्ला तर एक नंबर लागते. आणि त्यानंतर ना जी शिजलेली डाळ आहे ना ती डाळ ह्याच्यामध्ये ओतून द्यायची आहे आणि आता पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि छान अशी उकळी करून घ्यायची आहे आणि असा मस्त रत्तरी येते ह्याला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, चला बाय.